गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल.
मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल गुरुपौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐका ही माझी नम्र विनंती आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आई वडील आपले आई वडील माझे पहिले गुरु आहेत. गुरु हे गुरु हे तेजस्वी सूर्यप्रमाणे असतात. गुरु हे ते
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आपल्या जीवनात गुरूंचे अनेक रूप असतात. हे निसर्ग हा सुद्धा आपला गुरु आहे. आई आपली पहिली गुरु असते. ती आपल्याला चालायला बोलायला शिकवते, ज्ञान देते. शाळेत जाऊ लागलो की शिक्षक हे आपले गुरु आहेत असतात. ते आपल्याला ज्ञान देतात, संस्कार करतात. अशा थोर गुरूंचा मी सदैव ऋणी राहील.
भारत भारत गुरुपौर्णिमेला भारतात गुरुपौर्णिमेला भारतात फार महत्व आहे. शिक्षक आपले गुरु आहेत. ते आपल्याला ज्ञान देतात. त्यांच्यामुळे आपण त्यांच्यामुळे आपण
त्यांच्यामुळे आपण उच्च शिक्षण घेतो, त्यांच्यामुळे आपण उंच उंच भरारी घेतो. माझे भाषण चालू करतो. आपल्या जीवनात गुरुचे खूप महत्व आहे. गुरु हे आपल्याला ज्ञानाच्या अंधारा ज्ञानाच्या ज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाचे प्रकाशाकडे घेऊन घेऊन जातात. भविष्यात एक चांगला नागरिक बनण्यासाठी गुरु हे काम करतात. आषाढी महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतात. ईश गुरु हे ईश्वरचे दुसरे.
गुरु और शिक्षकों को आदर करने के लिए मनाते हैं. गुरु और शिक्षक हमारे जीवन के एक अहम हिस्से होते हैं. आज का दिन हम उनका आशीर्वाद लेते हैं. आज के दिन हम महर्षि वेदव्यास जी को भी याद करके मनाते हैं. उन्होंने महाभारत जैसी महान ग्रंथों की रचना की थी. आज के दिन अपने माता पिता भी अपने गुरु होते हैं. उन सबका आशीर्वाद लेते हैं, उन सबका धन्यवाद उन सबको धन्यवाद देते हैं. आ, आप सभी को गुरु पूर्णिमा की हार्दिक शुभ.
भरत मथुरे. आज गुरु हे आपले दुसरे गुरु हे आपले दुसरे ईश्वर. पहिला ईश्वर म्हणजे आपले आई वडील आणि दुसरं.
ज्ञानविन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तरया, चला बंधू गुरुराया, चला बंधू गुरुराया. जगात सर्व नातेहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नातेहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिला जातो भविष्याचे, जिथे इतिहास लिहिला जातो भविष्याचे. शि- गु- गुरु म्हणजे आहे कशी साती तीर्थ तयापासी. गुरु म्हणजे आहे कशी साती तीर्थ तयापासी. तुका म्हणे ऐसे गुरु, तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदय धरू, चरण त्यांचे हृदय धरू. गुरु गुरु म्हण.
या गीतेपासून भाषणाला सुरुवात करणार आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. भा भारतातील भारतीय संस्कृतीमध्ये भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे. गुरु आपल्याला अंधाराच्या काळोखाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. गुरु म्हणजे शिक्षणाचा ध्यास आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? तर गुरुपौर्णिमा म्हणजे शिक्षका गुरूंचा आदर व सन्मान करण्याचा दिवस. गुरुपौर् गुरुपौर्णिमेचं कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. म्हणून तर मी पुन्हा एकदा म्हणेन, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म.
गुरुपौर्णिमेनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे असते. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले असते, कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते.
या भविष्यात ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात, पण त्या पंखात भरारी मारण्याचं बळ गुरुजन देतात. श्री गुरुवे नमः. माझे नाव सुप्रिया कुपेंद्र दासरे. थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी विनंती. गुरु गुरुपौर्णिमा हे गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर् गुरुपौर्णिमा हा दिवस आपण व्यास पौर्णिमा व्यास पौर्णिमा हे सुद्धा म्हणून साजरा करतो. आपल्या जीवनात पहिल आपले पहिले स्थान म्हणजे आई आणि वडील यांचे असते. व आई वडील हे आपल्याला वाचायला, बोलायला, चालायला शिकवतात व तसेच आपल्या जीवनातील दुसरे स्थान म्हणजे शिक्षकांचे असते. शिक्षक आपल्याला वाचायला, लिहायला शिकवतात व असे काही चांगले गुणसुद्धा शिकव शिकवतात. अशा माझ्या गुरूंना माझे कोटी कोटी वंदन. एवढे बोलून मी माझे
No, today is tenth July, uh, which is also known as Guru Purnima. So I want to take this chance to talk about the importance of teachers or gurus in our life. So gurus are people who, who lead us from darkness to light, ignorance to knowledge, and clarity and confusion to clarity. Uh, so we can't say that gurus are those people who came and, uh, teach us in our school. But, uh, uh, but our nature, books and friends, parents are also our gurus. So, so I, I am very glad to have very, uh, I'm very glad to have very admirable teachers. And, uh, gurus are those who shape our, uh, who shape our character by putting us values like
मार्गदर्शन करतात. गुरु हे आपल्याला देवाप्रमाणे आहे. गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचे बीज पेरतात, शिष्याला शास्त्र विद्या आणि नैतिक मूल्य शिकवतात. गुरु हे आपल्याला शिष्याच्या मनातली शंकांची निवृत्ती.
गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. माझे नाव वेदिका महेश बाराते. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्व सर्व समस्त गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाला होता. या दिवशी झाला होता. आपले आई वडील आपले पहिले गुरु व
विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा
किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा, चुकला असता आमचा मार्ग आम्हा वाट दाखवा, आम्हा वाट दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, चला सर्व वंदूया सारे चरणात या गुरुराया, चरणात या गुरुराया. धन्यवाद.
साठी थोडेसे म्हणजे छोटेसे काव्य वाचन करत आहे, ते शांतपणे ऐकावे. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून, संस्काराची कंपासपेटी आयुष्याला सामावून. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं, जर विचारांची पोहोच कधी गेली नसती. ध्येयावर अडथळ्याच्या डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणीच्या फळ्यावरती अजून आहे सुविचार, आठवणीच्या फळ्यावरती अजून आहे सुविचार. शिस्तीच्या त्या गणिताला महत्वाचा गुणाकार, शिस्तीच्या त्या गणिताला महत्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सुरू घेऊन आभाळ व्हायला शिकवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. जय हिंद.
अंधार जेव्हा वाट दाखवी गुरु, दाटतो अंधार जेव्हा वाट दाखवी गुरु. श्रेष्ठ कोणी ईश्वराहुनी ते म्हणजे आपले गुरु, श्रेष्ठ कोणी ईश्वराहुनी ते म्हणजे आपले गुरु. जीवना देईल आकार असा यो शिल्पकार, जीवना देईल आकार असा यो शिल्पकार. वाट अवघड होते सोपी जेव्हा गुरु होईल आधार, वाट अवघड होते सोपी जेव्हा गुरु होईल आधार. भेदभाव नसतो इथे मार्ग सत्याचा खरा, भेदभाव नसतो इथे मार्ग सत्याचा खरा. सर्वांसाठी समानतेने ज्ञानाचा अखंड वाहे झरा, सर्वांसाठी समानतेने ज्ञानाचा अखंड वाहे झरा. आयुष्याला सावरुनी भविष्य आपले घडवतो, आयुष्याला सावरुनी भविष्य आपले घडवतो. बळ पंखात आपल्या भरुनी भरारी घ्यायला शिकवतो, बळ पंखात आपल्या भरुनी भरारी घ्यायला शिकवतो. प्रेमाचा वटवृक्ष होऊनी गुरु देतात शीतल सावली, प्रेमाचा वटवृक्ष होऊनी गुरु देतात शीतल सावली. म्हणूनच सदा वंदनी असते जीवनात आपल्या गुरुमाऊली, म्हणूनच सदा वंदनी असते जीवनात आपल्या गुरुमाऊली. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक.
अश्रूही थांबत नाहीयेत की आज मी या शाळेत शिकले आणि पी एच डी करायची मला, म्हणजे ह्या ज्या गुरूंनी मला शिकवलं आणि मीही तुमच्यासारखी बसायचे आणि गुरुपौर्णिमा कुठलेही कार्यक्रम असू दे मीही अशीच बसायचे आणि तुम्हाला बघूनही मला असं आठवतंय की मीही अशी बसून असेच भाषणं वगैरे सगळे बघायचे आणि भाषणही करायचे. आणि मला ज्या गुरूंनी, रगावन सर आहेत, मी त्यांची विद्यार्थिनी, जगदाळे मॅडम आहेत त्यांची मी विद्यार्थिनी आणि आज मी त्यांच्या संगतीने काम करतेय, ह्याचा मला खूप खूप आनंद.
सध्याच्या आत्ताच्या जो काळ चाललाय या आत्ताच्या काळानुसार जर आपण बघितलं तर बऱ्याच वेळा असं असं म्हणतात की गुरु हा खूप शिकलेला हवाय, खूप त्याला काय म्हणतात उच्च शिक्षित हवाय, खूप मोठा हवाय. तर विद्यार्थ्यांनो असं काही नसतं. बऱ्याच वेळा आता जे इंग्रजी माध्यमांचे शाळांचे आलेख वरती जायला लागलेत याचं कारण पण असंच आहे, कारण त्या त्या ठिकाणी खूप झगमगाट असतो, त्यांच्या त्या भिंती, त्यांच्या ते खालचं.
तुमची चुळबुळ चालू आहे हे लक्षात येतंय आमच्या, परंतु वर्गात होतं त्यापेक्षाही मैदानावरचं हे शिक्षण अतिशय महत्वाचं असतं. आपल्या या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धा आपल्याला आपला व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी अतिशय चांगले असतात आणि त्याच्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवा. अगदी थोडक्यात बोलणार आहे मी. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपले.
आणि त्यांच्याबरोबर मला फिरायला घेऊन जायचे आणि घासताना माझी चप्पल अशी घासली जायची चालताना. एक दोन वेळा त्यांनी माझ्या पायाकडे पाहिलं, म्हटले काय असं बघताय? मला म्हटले पाय उचलून टाकायचा, घासत चालायचं नाही. बघा, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला कुठून ना कुठून तरी शिकायला मिळत असतं. आणि हे.
सगळ्याचा सार आपल्याला सांगितलेला आहे की स्वच्छता, टापटीप आपल्यापासून सुरुवात करा. इथं जे आपल्याला आता काय डस्टबिन काय कुठं ग्राउंडमध्ये दिसत नाही, आजच त्याची व्यवस्था केली जाईल आणि इथून पुढे त्या डस्टबिनमध्ये कचरा टाकण्यात येईल. मुलांनी तेवढी दक्षता घ्यायची. मॅडम पण काल सांगत होत्या की पोषण आहाराच्या वेळेला पण थोडंसं तुमच्याकडून होत आहे, तर तेही होऊ देऊ नका.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु.